अण्णाभाऊ हे खूप गरीब होते. गरिबी आणि भेदभावामुळे अण्णांना शिक्षण घेता आले नाही. यामुळे त्यांनी केवळ 1.5 दिवसात शाळा सोडली. अण्णा हे कधीच खचले नाही. अण्णांनी कथा, कादंबरी, पोवाडे, लावणी, प्रसंग यांची निर्मिती केली. अण्णाभाऊंची लावणी माझी मैना गावाकडे राहिली ही खूप अविस्मरणीय आहे. ही लावणी खूप अविस्मरणीय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ते रशियामध्ये जाऊन गाणारे हे पहिले लोकशाहीर असे होते. अण्णाभाऊ हे कधीच खचले नाही, कारण निराशा हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखी असते. धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, अशी त्यांची विचारसरणी. सन 1942च्या चळवळीत ते सहभागी झाल्याने ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्याचे वॉरंट काढले. यामुळे त्यांना चकमा देऊन ते मुंबईत आले. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी खाणकाम, गिरणीकाम अशी कामे केली. अण्णाभाऊ म्हणतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून कष्टकरी मजुराच्या तळ हातावर ठरलेली आहे. स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊंनी मोर्चा काढला. त्या मोर्चाला 39,000 लोक उपस्थित होते. त्यांनी नारा दिला, "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है." अखेर 18 जुलै रोजी या क्रांती सूर्याला ग्रहण लागले. दिशा काळवंडल्या, हवा सुन्न झाली. आकाशातला एक तारा खळखळ निखळला. गरिबांचा वाली गेला, जनतेचा पिता गेला. एक म्हातारी म्हणाली, नाही रे नाही, आमच्या गरिबांच्या मुलांच्या हातातली काठी गेली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय.